तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. ऑगस्टच्या हप्त्याच्या पाठोपाठच सप्टेंबरचा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. त्याचसोबत निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन सरकारने जे आश्वासन दिलं होतं 2100 रुपये देण्याचं, तर लाडक्या ताई वाट पाहत आहे की 2100 रुपये आमच्या खात्यावर कधी जमा होईल, पण अजूनपर्यंत त्या संबंधित कसल्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली नव्हती. पण आत्ता सध्याच्या घडीला आणि आजच्या घडीला अशी माहिती येत आहे की 2100 रुपये संदर्भात हालचालीला वेग आला आहे. लाडक्या बहिणीच्या मानधनात वाढीची घोषणा ही लवकरच होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. त्यानंतर ज्या महिलांना जून जुलैचे पैसे मिळाले नव्हते, तर त्यानंतर ज्या महिलांना जून महिन्याचे जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते, तर त्यांना पैसे कधी मिळणार या संदर्भात सुद्धा आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आलेली आहे. त्यानंतर सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे, सप्टेंबरमध्ये सुद्धा काही महिला अपात्र होणार आहे का आणि कोणत्या महिला या कायमस्वरूपी अपात्र होणार आहे आणि पुढच्या 5 वर्षासाठी कोण महिला पात्र असणार आहे, संपूर्ण माहिती समोर आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण अपडेट येत असतात ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यानंतर एक सूचना आहे तुमच्यासाठी की व्हिडिओ हा पूर्ण पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते आणि तुम्हाला माहीतच असेल अर्धवट माहिती आणि अर्धवट ज्ञान हे घातक असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहत चला. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज सप्टेंबरचा हप्ता कधी येणार, सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार, त्यानंतर 2100 रुपये तुमच्या खात्यात कधी जमा होणार, त्यानंतर जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे की तुमचा वाढीव हप्ता हा तुमच्या खात्यावर कधीपासून जमा होणार आणि त्यानंतर जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या तर त्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार, अशी बरीचशी जी काही माहिती आहे, जी काही अपडेट आहे तर आजच्या घडीची ती आपण आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथम एक मोठी खुशखबर आहे तुमच्यासाठी की 2 कोटींपेक्षा जास्त महिलांच्या खात्यावर 1500 रुपये ऑगस्ट महिन्याचे हे जमा करण्यात आलेले आहे. ज्या उरलेल्या महिला होत्या त्यांच्या खात्यावर सुद्धा आज हे पैसे जमा करण्यात आले होते, कारण ऑगस्ट महिन्याच्या वितरणाची जी प्रोसेस होती ती 5 दिवस चालणार होती, 11 पासून 16 तारखेपर्यंत.
तर आजच्या घडीला ही प्रोसेस कंप्लीट झालेली आहे आणि सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. तरी सुद्धा लाडक्या बहिणी ह्या नाराज झाल्या होत्या, कारण अशी माहिती येत होती, प्रसार माध्यमांवर सुद्धा अशा बातम्या येत होत्या की ऑगस्टच्या हप्त्यासोबतच सप्टेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येईल. त्यामुळे लाडक्या ताई ह्या एकत्रितपणे 3000 रुपयाची वाट पाहत होत्या. तर त्यांच्या खात्यावर फक्त ऑगस्टचे पैसे जमा झाल्याने लाडक्या बहिणींच्या मनात थोडीफार नाराजी दिसून येत होती. तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने त्यांना डबल खुशखबरी देण्याचं ठरवलेलं आहे. तर अशी माहिती समोर येत आहे की सप्टेंबरचा हप्ता सुद्धा, सप्टेंबरचा हप्ता म्हणजे 15वा हप्ता, तर तो 15वा हप्ता याच महिन्यात लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहे. कुठल्याही क्षणी सप्टेंबर महिन्याचा GR निघून सप्टेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच जमा केला जाऊ शकतो. म्हणजेच लाडक्या बहिणींची नाराजी जी काही असेल ती दूर करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, कारण समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे आणि तुम्हाला माहीतच आहे सणासुदीच्या काळात सरकार असे पैसे लाडकी बहिणींना देत असतात. त्यामुळे नवरात्र उत्सवाच्या दरम्यान अशी माहिती समोर येत आहे. तर नवरात्र उत्सवाच्या दरम्यान तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. ऑगस्टच्या हप्त्याच्या पाठोपाठच सप्टेंबरचा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यावर लवकरच येणार आहे, त्यामुळे ही आनंदाची बातमी आहे. आणि दुसरी गोष्ट, सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार, तर असा सवाल बऱ्याच लाडक्या ताई ह्या कमेंटमध्ये विचारत होत्या. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत आहे एक, आणि ही जबरदस्त माहिती आहे की ज्या महिलांना ऑगस्टचे पैसे मिळाले होते, ज्या महिलांना 14वा हप्ता मिळाला होता, आता तीच महिला सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. आणि ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळाला ती महिला आता कायमस्वरूपी जोपर्यंत ladki bahin yojana चालू राहणार आहे, म्हणजेच पुढचे 5 वर्ष तरी त्या महिलेला कोणीही अपात्र करू शकणार नाही. ज्या महिलेला ऑगस्टचा हप्ता मिळाला आता ती पुढच्या 5 वर्षासाठी पात्र असणार आहे. आणि ज्या महिलांना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते तर त्यांच्या निकषाची तपासणी अजूनपर्यंत पूर्ण झाली नसल्याची माहिती समोर येत आहे. आणि ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळाले त्या महिलांच्या निकषाची तपासणीची आता गरज नाही. निकषाची तपासणी करूनच, त्यांच्या अर्जाची पुनर्तपासणी करूनच त्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहे.
लाडकी बहीण योजनेचा जो जून जुलै महिन्याचा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही त्यांच्या जे निकषाची तपासणी आहे ती पूर्णत्वास आलेली आहे. आता जो सप्टेंबरचा GR निघणार आहे तो GR ज्या महिलांना ऑगस्टचे पैसे मिळाले त्यांच्यासाठी तर निघणारच आहे, पण अशी माहिती समोर येत आहे की सप्टेंबर महिन्यात ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते त्या महिलांना पैसे मिळण्याचे चान्स आहे. तर लाडक्या बहिणींची जी तपासणी करण्यासाठी अंगणवाडी सेविका गेल्या होत्या, तर अशी माहिती समोर येत आहे की बऱ्याच जिल्ह्यात याची तपासणी ही पूर्ण झालेली आहे, तर काही जिल्ह्यात तपासणीचं काम अजून चाललेलं आहे. तर तपासणी दरम्यान अशी माहिती समोर आलेली आहे, काही लाडक्या बहिणी या सरकारी कर्मचारी होत्या, तर काही लाडक्या बहिणींचा लाभ घेणाऱ्या महिला या शासकीय किंवा निमशासकीय सेवेत कार्यरत होत्या, तर काही महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त होतं. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, एका कुटुंबात 4 ते 5 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला होता. त्यामुळे तुमचं कुटुंब कितीही मोठं असू द्या, रेशन कार्ड जर तुमचं वेगवेगळं असेल तर तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर एका कुटुंबात ज्या 4-5 महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांचा लाभ आता बंद होणार आहे. त्यासोबतच ज्या पुरुषांनी फ्रॉड केलं होतं त्यांचा सुद्धा आता लाभ बंद होणार आहे. तर त्यानंतर पाहून घ्या, अपात्र होण्याची काही दुसरे सुद्धा कारणे आलेले आहे. काही महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त होतं, त्यानंतर काही महिलांच्या घरी चारचाकी वाहन होत्या, त्यानंतर बरेचसे असे काही कारण आहे ज्या कारणाने लाडक्या बहिणी आता अपात्र करण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची संख्या रोजच्या दराने कमी कमी होत आहे. तर आता त्यानंतर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे की जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो नवरात्र उत्सवादरम्यान तुमच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्यातच ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या त्यांना सुद्धा मिळण्याची शक्यता आहे, कारण अंगणवाडी सेविकेने पात्र महिलांची जी यादी आहे ती वरच्या लेवलवर पोहोचवलेली आहे आणि ती यादी मंत्रालयात जाऊन लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट करावी लागणार आहे. आणि त्यानंतर ज्या महिला पात्र असतील त्यांना एकत्रितपणे 6,000 मिळण्याची शक्यता आहे आणि हे पैसे लवकरच आता जमा केले जाणार आहे नवरात्र उत्सवाच्या दरम्यान. तर काही महिला अशा म्हणत होत्या की दिवाळीच्या मधात जर हे पैसे मिळाले असते तर दिवाळीला कामी आले असते. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करून मला सांगा की तुम्हाला पैसे हे नवरात्र उत्सवाच्या दरम्यान पाहिजे की दिवाळीच्या तेवढ्यात पाहिजे, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर लाडक्या ताई विचारत होत्या की 2100 रुपया संदर्भात काही अपडेट आहे का?
तर लाडक्या ताईंनो, 2100 रुपये संदर्भात आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे आणि ही आतल्या सूत्रांनी दिलेली आहे, त्यामुळे आपण यावर 50-50% विश्वास करू शकतो. तर ती माहिती अशी आहे की सरकार 2100 रुपये देण्यासाठी शुभ मुहूर्त पाहत आहे. मागच्या वर्षीच राज्य सरकारचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माहिती दिली होती की 2100 रुपये सुद्धा आम्ही चांगल्या मुहूर्तावर चालू करू. तर पाहून घ्या, समोर दिवाळी आहे आणि दिवाळीसारखा शुभ मुहूर्त सरकारला मिळणार नाही, त्यामुळे तुमच्या खात्यावर दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर हे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, कितपत बातमी खरी आहे हे सांगता येत नाही, पण दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे सप्टेंबरचा हप्ता आता तुमच्या खात्यावर लवकरच जमा केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला 100% खरे व्हिडिओ पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. सोबतच हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत
जय महाराष्ट्र.